एका वर्षात 1 कोटीपेक्षा जास्त ठेवीसह लोकांचा विश्वास संपादन करणारी पलूस शहरातील एकमेव संस्था काळंबादेवी अर्बन निधी पलूस. पेन्शन ठेव योजनेत रुपये 1 लाखवर रुपये 1100 व्याजदर मिळवा प्रति महिना. दामदुप्पट योजना आता फक्त 75 महिन्यांमध्ये. शेतकरी ठेव योजना 12.5% व्याजदरामध्ये. काळंबादेवी अर्बन निधी, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. अधिक माहितीसाठी संपर्क श्री राहुल मोरे, 9561671021.
पुस्तकातले शब्द वापरून लोकांना पेटवू नये, विशाल पाटील यांनी संजय राऊतांना फटकारलं. शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीतून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर विशाल पाटील नाराज झाले होते. अखेर कुठलाही तोडगा निघत नसल्यानं विशाल पाटलांनी बंड करत काँग्रेस आणि अपक्ष असे दोन उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज दाखल केल्यानंतर विशाल पाटलांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. ते म्हणाले, संजय राऊत सांगलीत येऊन बराच गोंधळ घालून गेले आहेत. सांगली ही सुसंस्कृत आहे, इथे शोभणारी भाषा बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे पुस्तकातले शब्द वापरून लोकांना पेटवू नये. राजकारण सगळ्यांनी संयमानं करावं, असं म्हणत विशाल पाटलांनी राऊतांना फटकारलं आहे.
राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेलेत. ही सांगली सुसंस्कृत सांगली आहे. इथं भाषा शोभणारी बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून, भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं, भाषा सांभाळून करायची. मी परवाही सांगितलं, ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादाने दिला, मराठी माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला, तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, आपल्या आपल्यातली नाही. आणि म्हणून आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हेतूने इथं उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे. आज पहिलीच बैठक आहे.